माझं स्वप्न माझ्या सर्जा सुंदरनं नाही पूर्ण केलं, पण माझ्या मथुरनं केलं. लव you Mathur. मित्रांनो बघा, सर्वांना वाटतं की बैलगाडी क्षेत्रात आल्यानंतर मोहिल शेठ सारखं व्हावं, पण मोहिल शेठ तुम्हाला पण माहिती आहे बैलगाडी क्षेत्र कसं आहे, सांगा बरं.
कसं आहे रणजित शेठ, बैलगाडी क्षेत्र दिसतं तेवढं सोपं नाहीये. हे व्यवसाय बघत बघत बैलगाडी क्षेत्र करावं.
आज सकाळी वर्तमानपत्रात एक सुंदर लेख वाचला. त्या लेखामध्ये असं लिहिलं होतं, दुर्योधन हा सर्वोत्कृष्ट होता, तो सर्वोत्तम होता, मात्र त्याला मार्गदर्शन करणारा मामा शकुनी होता. मित्रांनो, ज्याचा मामा शकुनी ना त्याचा विनाश अटळ असतो. सर्जा येतोय आणि सर्जाचा पायरा असणार आहे आमचे गिरवीचा तेजा याच्या बरोबर. खऱ्या अर्थानं आज दोन्ही आतलीच बैल आहेत, म्हणजे एक नशिबानच चाललोय. म्हणजे 2 दिवस झालं व्हिडिओ केला नव्हता, बऱ्याच लोकांचे प्रश्न होते, सर व्हिडिओ आला नाही 2 दिवस. त्या दिवशी सुद्धा सर्जा आणि सुंदर मुंबईला धावली, खूप छान धावली. निकाल आपलाच होता, पण आयोजकांनी सामना दिला, त्या निकालाचं पण स्वागत करतो. मी सांगू इच्छितो, हा खेळ आहे आणि हा खेळ खेळाच्या तरीनच खेळला पाहिजे. या खेळात कोण कोणाचा मित्र नसतो, कोण कोणाचा भाऊ नसतो, प्रत्येक जण इथं प्रत्येकाचा प्रतिस्पर्धी असतो. त्याच्यामुळे हा खेळ खेळलाच पाहिजे. खेळात भावनिकतेला शून्य किंमत आहे. मैदानाच्या बाहेर मैत्री, मैदानाच्या बाहेर मोहिल शेठ माझे मित्र आहेत, सचिन शेठ माझे मित्र आहेत, सगळे मित्र आहेत, मात्र मैदानात असताना कोणाशीही मैत्री नाही. या पद्धतीने आपण एक चांगल्या पद्धतीनं खेळ खेळणार आहोत. शर्यत अगदी मैत्रीपूर्ण होणार आहे. म्हणजे मोहिल शेठ माझे मित्र आहेत, सचिन शेठ माझे मित्र आहेत, राहुलभाई माझे मित्र आहेत आणि जे कोण सहकारी असतील आम्ही सगळे एकत्रच आहोत. आज बनपुरीला मैदान आहे, आपला लाडका बक्कासूर सुद्धा येतोय, सर्जा सुद्धा येतोय, गर्णिकीचा राजा आहे, शिरसवडीचे रायफल आहे, सातारा एक्सप्रेस बलमा आहे, तो सर्जा आहे, त्याच्यानंतर कळंबीचा शंभू आहे, तांबव्याचा सर्जा आहे. चांगली चांगली नामांकित बैल आहेत. शर्यतीचा आनंद घ्या, मनसोक्त आनंद घ्या. जिंकला म्हणून त्याला जास्त डोक्यावर घेऊ नका, हरला म्हणून त्याला ट्रोल करू नका. शर्यत शर्यतीप्रमाणे पहा. सर्जा सुंदर येत आहेत, ते पाहण्यासाठी पारेला या. भेटू पारेच्या मैदानात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. चित्ता 09 ग्रुप मुळशी आणि शिवप्रेमी प्रतिष्ठान मुळशी यांच्या संयुक्त विद्यमानाने उद्या पुणे जिल्हा केसरी स्पर्धा होत आहे आणि या स्पर्धेसाठी आपला सर्जा उद्या येतोय, तर सर्वांनी आपणही यावं आणि या स्पर्धेत जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा. मीही येतोय आणि सर्जाही येतोय, आपणही या उद्याच्या पुणे जिल्हा केसरी स्पर्धेसाठी.
बघा, आत्ताच मुंबईवरनं बिनजोड करून आलोय आणि अजून एक बिनजोड 31 तारखेला जमली आहे. प्रेक्षणीय बिनजोड होणार आहे, ती म्हणजे सर्जा विरुद्ध बकासूर. कारण आमचे मित्र सहकारी सचिन शेठ गरत यांच्या घरच्या मैदानावर ही बिनजोड होणार आहे. त्याच्यामुळं तयारीला लागा. 31 तारखेला सर्जा विरुद्ध बकासूर अत्यंत मैत्रीपूर्ण लढत होणार आहे आणि सर्वांनी पाहिला या कडावच्या मैदानाला सर्जा विरुद्ध बकासूर, कोण मारणार बाजी.